संजय राऊत यांची ना घरका ना घाटका अशी झाली आहे आणि उबाठा गटाला डुबवण्याचं काम संजय राऊत करतायत असा सणसणीत टोला भरतशेठ गोगावले यांनी संजय राऊत यांना लगावला सध्याची जी अवस्था संजय राऊतांची चालू आहे ते आपण रोज पाहत आहे या उबाटा गटाला दुब डुबवण्याचं काम हे संजय राऊतांनी बरोबर प्लॅनिंगने घेतलेलं आहे आता त्यांनी जे काही शब्द वापरलेले आहेत शिंदे गटाच्या संदर्भात हे मला वाटतं त्यांना शोभत आहेत कारण एवढी लाल पण आम्ही कधी करत नाही केली नाही करणार पण नाही परंतु संजय राऊतांची अशी अवस्था आहे ना घरका न घाटका आणि म्हणून ते काहीतरी नवीन नवीन आयडिया काढतात आणि लोकांसमोर हो ठेवतात पण लोकांना ते पचनी पडत नाही आहे लोकांनी ठरवलेलं आहे की आपकी बार चारशे पार नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपको बा आपकी बार बेताळीस पार महाराष्ट्रमध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही करून दाखवणार आणि त्यावेळेला जनतेला कळल की संजय राऊत जो काही शब्द शिंदे गटांच्या संदर्भात बोललेले आहेत त्याचं उत्तर जनता त्यांना ज्या चार तारखेच्या रिझल्टवरती देईल जूनच्या असं मला वाटतं आहे आणि ठीक आहे <coughs> ज्या माणसाची अधोगती होते त्यावेळेला असं सुस्त त्याला बोलण्याचं ज्या माणसात हिंमत किंमत असते तो असं चुकीचं कधी बोलत नाही पण त्याला माहिती आहे आता आपल्या अदोगतीकडे चाललेलो आहोत आणि म्हणून संजय राऊत असं वेळंवाकडं विधान करतायत त्याचा आम्ही जाहीर निश्चित करतो